बस वेळ आहे.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? नक्कीच मजेत असाल. तर आज सेकंड डे आहे माझा इलेक्शन ड्युटीचा. तसं तर डे वनच आहे, कारण का काल काही एवढं ड्युटी नाही आली, पण आज मेन आहे, म्हणजे आज आजच पहिला दिवस समजा ड्युटीचा. तर आज पहिली खोपोली पोलीस स्टेशनला रिपोर्टिंग आहे, त्यानंतर आम्हाला ड्युट्या वाटप होतील. तर आता आपण पहिले फ्रेश होऊयात आणि भेटूयात तुम्हाला. सो मित्रांनो, मी तुम्हाला सांगायचं विसरलो काल की काल आमचा मतदान झाला सगळ्यांचा. म्हणजे काल मी पहिल्यांदा मतदान केलं आहे. आज म्हणजे पहिलंच मतदान होतं आणि ते पण आमचं लवकर झालं. वीस तारखेला मतदान आहे, पण आमचं लवकर झालं आहे. सो म्हणजे मी फर्स्ट टाईम मतदान केलं आहे आणि ऑन ड्युटी असताना. तर आणि आमचं मतदान म्हणजे ते टपालद्वारे होतं. मग तिथे जाऊन टपाल यंत्रणासारखी टपाल पोचवला जातो. ते आता मला पण नाही माहिती कसं जातं, पण तिथे फक्त चिठ्ठी असते, कारण का ते बटन वगैरे नसतं त्यात काय. सो तेच मी म्हणजे माझं पहिलंच मतदान आणि माझं पहिलीच म्हणजे दोन्ही पण एकसाथ आलं आहे माझं. फर्स्ट वोटिंग पण आणि फर्स्ट ड्युटी पण, दोन्ही पण एकसाथच आले. सो वेगळी फिलिंग होती काल सगळ्या मुलांची जे पहिल्यांदा मतदान करत होते आणि पहिले वोट होते. भरपूर मित्र होते माझ्यासोबत ज्यांची पहिलीच वोटिंग होती आणि पहिलीच ड्युटी ड्युटी पण होती. सो वेगळीच फिलिंग होती. चुकून मी दुसरा हात दाखवला हा बघा इथे. सो आता फ्रेश होऊयात आणि भेटूयात. सो मी आता रेडी झालो आहे आणि मंदिरात चालले, पाय पडूयात आणि निघूयात ड्युटीला. ते काल तर तुलसीचं लग्न झालं.
सो हा आमचं मंदिर आहे. तुम्हाला तुम्हाला रामनवमीच्या व्लॉगमध्ये दिसलंच असेल. सो इथे पूर्ण सगळं केलं जातं. तर आता जाऊयात आपण घरी. सो मित्रांनो, आम्ही आता पोलीस स्टेशनला पोहोचले आणि पोरं इथं बसलेत. बघा, कौस्तुभ, आनंद आणि तो एक मित्र आहे आमचा. तर आता आम्हाला इथून थोड्या वेळात ड्युट्या वाटप केल्या जातील आणि मग पुढच्या सूचना मिळाल्यावर तुम्हाला भेट. मी आता नाश्ता करतोय, पोरं बसलेत नाश्त्याला. अरे आनंद झाला. आणि तिकडेच पोलीस स्टेशन आहे, जवळच आहे. तर तिकडेच समोर येऊन आणि आम्ही नाश्त्याला बसलोय, कारण का भूक लागलेली भरपूर, त्यामुळे आता नाश्ता करूया आणि
इच्छा पण नव्हती की बिर्याणी खायची आहे, यावर कलर विलर मारून दिला, सगळा उपस लागला.
आमच्या इथं कलर अजिबात नाही टाकत.
जाऊया. मॅडमने आम्हाला चहा दिलाय, चहा पितात पोरं. कोण आहे?
प्रथमेश.
आम्ही का? ए ए विचार आहे, ये चहा प्यायला. ए डायरेक्ट आहे का? हो. सो मित्रांनो, आता दुपारचे दोन वाजलेत आणि आमचं जेवण पण झालंय. जेवण करून वगैरे सगळं झालंय. आता इकडून थोड्या ड्युट्या दिल्यात, वेगवेगळी झालीत पोरं, म्हणजे पॉईंट दिलेत थोडेफार, म्हणजे वेगवेगळ्या ड्युटीवर पॉईंट आहेत. तर आता आपण जाऊयात पॉईंटवर. बाकीचे पोरं इथे बसलीत आतमध्ये, हे पण थोड्या वेळात जातील, जेवतात काय काय, जेवण झाल्यावर सोडतील. सो सो आता आपण निघूयात आणि जाऊयात आपल्या पॉईंटवर.
पन्नास रुपये खर्च करून तुमच्या
ऑल the best तुम्हाला तुमच्या ड्युटीसाठी.
Yes, thank you sir.
चले चल जाऊ.
आता आमची ड्युटी लागणार आहे, चाललोय आता आम्ही.
हां लागली ना, चौकीलाच आहेत ना.
हा लागली, चौकीला आहे आम्ही.
हां, माझ्यासोबत प्रथमेश आहे.
आम्ही ट्रेनिंगला दुसऱ्या पत्त्यात होतो, पण आज ड्युटीला सोबत आहेत.
पथकात? अरे स्क्वॉडमध्ये.
हा हा स्क्वॉड मध्ये येतो, पण आता ड्युटीला सोबत आहेत.
हां,
तर पंकजच्या युट्यूब चॅनलला नक्कीच मला फेमस करायचा हा माझा एक उद्देश आहे आणि तो नक्कीच मी पूर्ण करेल.
उद्देश आहे, उद्देश.
नक्कीच माझ्या भावाला युट्यूब वरती चांगले लाईक्स व्ह्यूज आले पाहिजेत, त्याच्या पगारापेक्षा जास्त पैसे त्याला युट्यूबने भेटले पाहिजेत, हीच इच्छा आहे आमची.
हा,
बघूया, आमचे प्रयत्न तर चालू आहेत. तुम्हाला कसं वाटते होमगार्डची लाईफ कशी आहे, तो चांगल्या पद्धतीने दाखवायचा प्रयत्न करतोय. नक्कीच एन्जॉय करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा माझ्या भावाच्या चॅनलला.
धन्यवाद धन्यवाद.
मराठी माणसाला सपोर्ट करणं काळाची गरज आहे. जय श्रीराम.
तर आमचा आम्हाला आता पॉईंट दिलेत. हा, बाकीचे बरं दुसऱ्या दुसऱ्या पॉईंटवर आहेत.
म्हणजे पाच पाच मिनिटाचे ब्रेक आहे, म्हणजे डिस्टन्स आहे पाच पाच मिनिटाचा थोडं थोडं. मी दीपक चौकात आहे आणि हा येते माझ्यासोबत आणि अजून एक मुलगी आहे, ते दाखवेल थोड्या वेळात. तर आता जाऊयात आपल्या पॉईंटवर. बघा तिकडे कसं आहे,
हे आमचे बंधू इकडे पॉइंट वर आता.
इथे आंबेडकरांचा पुतळा आहे आणि इथे चौघा जणांची ड्युटी लागली, ते कौस्तुभच्या यांची. आणि आमच्या इथे पुढेच आहे थोड्या. आणि मॅडम बाई मॅडम असतील त्या गाडीत.
हा मॅडम, चला,
आणि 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 एका मॅडमची या गाडीत ड्युटी आहे.
त्या ड्युटीवरती आहेत.
<laughs>